विविध वैद्यकीय सेवेसाठी जनकल्याण मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, शंभर फुटी रोड समोर, श्री मलंगगड रोड, कल्याण पूर्व. Hospital vacancy: receptionist, nursing, ward boy and ward मावशी. Contact administrative manager seven four two triple zero six three double zero.
कोळसेवाडी police ठाण्याच्या हद्दीतील शाळांमधील मुलांच्या सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून पोलीस काका व पोलीस दिदी संकल्पना सुरू. देशाच्या प्रजासत्ताक दिनी ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, पोलीस सहआयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग संजय जाधव यांच्या निर्देशानुसार पोलीस उपायुक्त झोन तीन अतुल झेंडे व सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांच्या मार्गदर्शनाखाली आज कोळसेवाडी पोलीस ठाणे हद्दीतील शाळांमध्ये मुलांच्या सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून मुलांच्या सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून पोलीस काका व पोलीस दिदी ही संकल्पना सुरू करण्यात आली आहे. एकशे बारा क्रमांकावर पोलीस मदतीसाठी आवाहन करण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांनी सांगितलंय. आज सव्वीस जानेवारी रोजी सम्राट अशोक स्कूल व कैलासवासी प्रज्ञा वामन भावे स्कूल या शाळेत कोळसेवाडी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांनी स्वतः जाऊन पोलीस काका व पोलीस दिदी ही संकल्पना सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून सुरू केली आहे. शरद शिंदे, Aadiraj Media, कल्याण.
शाळेमध्ये आज सव्वीस जानेवारी दोन दोन हजार पंचवीस पासून आपण प्रत्येक शाळेमध्ये एक पोलीस काका आणि पोलीस दिदी यांची नेमणूक केलेली आहे. ते डेडिकेटेड पोलीस ऑफिसर आहेत त्या प्रत्येक शाळेसाठी. डॉक्टर आता सम्राट अशोक शाळेमध्ये आहोत, तर आपल्या हे हेड कॉन्स्टेबल चव्हाण जे आहेत हे या शाळेचे अ, पोलीस काका असतील. अ, विद्यार्थी, पालक किंवा अ, इथलचे प्राध्यापक, शिक्षक यांना कुठलीही अडचण असेल तर त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी ते कॉन्टॅक्ट करू शकतील, ते संपर्कात राहतील. त्यांची सुरक्षा करणे, त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणे, शाळेमध्ये येणाऱ्या अडचणी दूर करणे, महिलांची सुरक्षा करणे, लहान मुलांची, मुलींची सुरक्षा करणे ही जबाबदारी आता पोलीस काका आणि पोलीस दिदी घेत आहेत. त्यामुळे प्रत्येक शाळेसाठी आता हा नेमलेला पोलीस अधिकारी या आपल्या प्रत्येक अ, शाळेमधला सुरक्षा अधिकारी असणार आहे आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे दोन हजार पंचवीस पासून प्रत्येक शाळेमध्ये याची नेमणूक करण्यात येत आहे. धन्यवाद.